हॅलो, तर आज आपण मराठी व्याकरणाच्या पुढच्या भागाकडे जातो आहोत. त्यामध्ये आपण कर्म या अतिशय बेसिक सोप्या संकल्पनेबद्दल चर्चा करणार आहोत. ही जरी सोपी संकल्पना असली किंवा अगदी सुरुवातीची फाउंडेशनल कन्सेप्ट असली तरी सुद्धा ही संकल्पना विशेषतः प्रयोगसारख्या ॲडव्हान्स ज्या काही संकल्पना आहेत, अधिक किचकट संकल्पना आहेत, त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची ठरते. आणि शिवाय ही संकल्पना जर तुम्हाला समजून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी आधी तुम्हाला एक दोन गोष्टी नीट माहिती असणं अपेक्षित आहे. ते म्हणजे तुम्हाला क्रियापद म्हणजे काय माहीत असायला हवं आणि तुम्हाला कर्ता शोधता यायला हवं. ह्या दोन गोष्टी तुम्हाला जमल्या, धातू म्हणजे काय माहिती असलं तरी तुम्हाला कर्म म्हणजे काय हे अगदी व्यवस्थित समजू शकेल. हे नसेल माहिती तुम्हाला तर आपण आधी दोन वेगळे व्हिडिओज केलेले आहेत, क्रियापद धातू याबद्दल बोलणार आहे आणि कर्त्याबद्दल बोलणार आहे. ते व्हिडिओज तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून ही संकल्पना तुम्हाला अधिक व्यवस्थित समजू शकेल. तर सुरू करूयात आपण. पहिल्यांदा आपण पाहायला लागणार आहोत कर्म म्हणजे काय. आता एक लक्षात घ्या, डेफिनेशन्स समजून घेत असताना पहिली व्याख्या आपण करतो आहोत की कर्त्याने केलेली क्रिया. कर्ता म्हणजे कोण? जो क्रिया करतो तो. सो कर्त्याने केलेली क्रिया कर्त्यापासून सुरू होते आणि दुसऱ्या कोणत्या तरी गोष्टीवर पास ऑन होते, दुसऱ्या कशावर तरी ती क्रिया घडली जाते. म्हणजे कर्ता ही क्रिया करायला सुरुवात करतो, पण तो स्वतःवर क्रिया न करता दुसऱ्या कोणत्या तरी वस्तूवर, व्यक्तीवर ही क्रिया जेव्हा करतो तेव्हा ती जी दुसरी वस्तू किंवा व्यक्ती किंवा गोष्ट असते त्याला कर्म म्हणतात. अजून व्याख्या करत असताना वेगवेगळ्या पद्धतीने मांडणी आपल्याला केलेली दिसू शकेल. एक म्हणजे क्रियेचा परिणाम ज्याच्यावर घडतो त्याला कर्म म्हणतात. क्रियेचा रोख किंवा कल ज्याकडे असतो, ज्या शब्दांकडे असतो त्यालाही आपण कर्म म्हणतो आहोत. किंवा क्रिया ज्याच्यावर म्हणजे जो क्रिया सोचतोय, भोगतोय त्याला सुद्धा आपण कर्म असं म्हणतो आहोत. आपण बघूयात ह्या कदाचित डेफिनेशन मधून पहिल्यांदा लगेचच व्याख्यावरून सगळ्या गोष्टी नाहीत कळणार, हळूहळू उदाहरणं आपण आता पाहायला लागू तेव्हा गोष्टी क्लिअर होत जाईल. चला तर पहिलंच उदाहरण पाहूयात. त्याच्या आधी फक्त कर्म ओळखण्यासाठीचे सोप्या गोष्टी. पहिली मेथड, पहिल्यांदा शोधायचं तुम्हाला क्रियापद. क्रियापद सापडलं की मग तुम्ही कर्ता शोधणार आहात. कर्त्यानं कोणती जी काही क्रिया केलेली आहे ती क्रिया कोणाकडे गेली आहे, कोणाकडे पास ऑन झाली, कोणी ती सोसली आहे, हा पुढचा तुम्ही प्रश्न विचारायचा आहे. बघूयात आपण सोडवायला चालू करू, मग तुम्हाला अंदाज येईल. हे पहिल्यांदा बघा, वाक्य आपल्याकडे कोणतं आहे? वाक्य आहे आपल्याकडे सोहम पाणी पितो. ठीक आहे, अतिशय सोपं साधं वाक्य आहे. याच्यामध्ये क्रियापद पहिल्यांदा शोधूयात. पितो, विशेष काही नाहीये याच्यामध्ये. कर्ता कोण आहे? सोहम. आता ही पिण्याची जी काही क्रिया आहे ती कोणावर घडलेली आहे किंवा कोणाकडून घडल्याचं जाणवतंय तुम्हाला? तर ही क्रिया घडलेली आहे पाण्यावर. आणि त्यामुळं याचं उत्तर जे मिळालं की काय पिले किंवा कोणावर पिण्याची क्रिया घडली, असा अधिक योग्य प्रश्न विचारता येईल आपल्याला. आणि मग याचं उत्तर मिळेल पाण्यावर घडली. कदाचित याच्याऐवजी इथं आपण काय काय रिप्लेस करू शकतो? आमरस पितो, ठीक आहे, सोहम आमरस पितो, सोहम दूध पितो, सोहम चहा पितो. सो पिण्याची क्रिया ह्या वेगवेगळ्या शब्दांवर घडली आणि ही वेगळ्या वेगळ्या वाक्यांमध्ये ही वेगवेगळी आपण कर्म वापरू शकतो. तुमच्या अंदाजाला लक्षात यायला लागले कर्म कसा शोधतोय आपण ते. पहिल्यांदा क्रियापद शोधायचा, मग कर्ता शोधायचा आणि कर्त्याने जी काही क्रिया केली ती पास ऑन कोणावर झालेली आहे, कोणाकडे ती क्रिया गेली आहे किंवा कोणावर घडलेली आहे. बघूयात आपण पुढे आणखी काही उदाहरणं. दुसरं वाक्य बघा, मी पुस्तक देतो. क्रियापद पहिला शोधलं, देतो, कर्ता मी. आता पुस्तक मी देतो, पण देण्याची क्रिया कोणावर घडली, कोणी भोगली, देण्याची क्रिया घडली कोणावर? दिलं मी, पण कोणावर केली क्रिया मी देण्याची, तर पुस्तकावर मी क्रिया केलेली आहे देण्याची. याच्याऐवजी मी इथं काय काय वापरू शकलो असतो शब्द, तुम्ही सांगू शकता का बरं? बघा, विचार करा. मी चहा देतो, मी पेन देतो, मी पेन्सिल देतो, अशा प्रकारची आपल्याला वेगवेगळी उत्तरं देता येऊ शकली असते. आता पुढचं आणखी एक वाक्य बघूया. विजय मला मारतो. आता याच्यामध्ये क्रियापद माहिती आहे तुम्हाला, मारतो, कर्ता कोणता आहे? विजय. आता मग काय प्रश्न विचारायचा आहे आपल्याला? मारण्याची क्रिया घडलेली आहे ना, ती विजयने कोणावर केली? कोणी सोसलं? मारणं ही क्रिया सोसली कोणी? ही क्रिया कोणी सोसली? मला, म्हणजे मी. म्हणजे इथं कर्म कोण असणार आहे तुमचं? मी हे तुमचं कर्म असणार आहे. हे इथं चुकलेलं आहे. प्रश्नाचे उत्तर हेच काय आहे आपलं? कर्म असणार आहे. पुढच्या याच्यावर जाऊयात आपण स्लाइडवर. बघा इथं पण हे कर्म टायपिंग मिस्टेक झालेली आहे. आता तुम्ही जरा शोधायला प्रयत्न करा. काय काय शोधायचं तुम्हाला माहिती आहे. व्हिडिओ इथं पॉज करा आणि प्रयत्न करा, सापडते का पहा. ओके, तुम्ही पॉज करून हा व्हिडिओ पाहिला असेल आणि उत्तर मिळालं असेल अशी माझी अपेक्षा आहे. बघा, क्रियापद आहे लिहिला. लिहिला क्रियापद कोणी लिहिलं? प्रश्न विचारतो ना आपण, लिहिणारा कोण? आठवतं ना, कर्तामध्ये आपण शिकलेलो आहे. लिहिणारा कोण? लिहिणारी आई. आई हा कर्ता झाला. आता पुढचा प्रश्न काय विचारायचा बघितला आपण, तर ही लिहिण्याची क्रिया कोणावर घडली? निबंधावर घडली. त्यामुळं इथं प्रश्न काय विचारणार आहात तुम्ही? काय लिहिले? ओके, असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पण यापेक्षाही हा प्रश्न तुम्ही अगदी पाचवी सहावी पर्यंत विचारत असाल, पण तिथून पुढे असा प्रश्न विचारायला शिकणं अपेक्षित आहे की लिहिण्याची क्रिया, जी मला तितकीशी चांगली सध्या हार्डवेअरमुळे जमत नाहीये किंवा हार्डवेअरचा मला सराव नसल्यामुळे जमत नाहीये, लिहिण्याची क्रिया कोणावर घडली?
कोणी सोसली? निबंध याला सोसली. आणि म्हणून कर्म काय असणार आहे तुमचं इथं? निबंध हे तुमचं कर्म असणार आहे. ठीक आहे, पुढचं आता बघा आणखी एक वाक्य. याच्यामध्ये जरा तुम्हीच विचार करा आणि शोधा. बघा, पॉज केला असेल तुम्ही, शोधला असेल उत्तर, ज्यांना सापडलं व्हेरी गुड, ज्यांना नाही सापडलं, आणि खरं तर सगळ्यांसाठीच ही आपण चर्चा करणार आहोत. प्रश्न बघा काय आहे, क्रियापद तर माहिती आहे तुम्हाला आहे, धातू कोणता असतो याच्यात असं, आणि मग प्रश्न काय विचारतो आपण, असणारी कोण, कोण? तन्मयी. आणि याच्यावरून काय सापडलं आपल्याला? कर्ता. पण आपल्याला कर्ता नाही शोधायचं, आपल्याला काय शोधायचं आहे? कर्म. त्यामुळं आपण कर्म शोधूयात. प्रश्न असा विचारावा लागेल आपल्याला की असण्याची क्रिया कोणावर घडली? असण्याची क्रिया कोणावर घडली आहे का रे इथं? बघा बरं, जरा विचार करा, असण्याची क्रिया कोणावरच घडलेली नाहीये. म्हणजे क्रिया कुठून सुरू झाली? तन्मयीपासून, बरोबर आहे, करणारी ती आहे ना. आणि असण्याची क्रिया कोणावर घडली आहे? स्वतः तन्मयीवरच हुशार असण्याची क्रिया घडलेली आहे. खरं तर इथं अशा वेळेस आपण शब्द वापरतो की या वाक्यामध्ये कर्मच नाहीये. अशा इंटरेस्टिंग आपल्याला गोष्टी नवीन कळायला लागलेल्या आहेत. म्हणजे प्रत्येक वाक्यामध्ये कर्म असतं असं आहे का? तर नाही. बहुतांश वाक्यांमध्ये तुम्हाला कर्म सापडेल, पण बरीचशी अशीही वाक्य असू शकतील की ज्यामध्ये कर्म सापडणार नाही. मग आपण आज ह्यामध्ये समरी करायला घेऊयात. कर्त्यापासून, इथे मी हेच सांगत होतो, कर्त्यापासून सुरू झालेली क्रिया होती आणि ती कर्त्यावरच थांबली, त्यामुळे या वाक्यामध्ये कर्म नव्हते. तो सारांश काय बघा, कर्त्याने केलेली क्रिया कर्त्यापासून सुरू होते, पण ती दुसऱ्या कशावर तरी घडायला हवी. तसं इथं घडलेलं नाहीये मागच्या वाक्यामध्ये, त्यामुळे त्याच्यात कर्मच नव्हतं. दुसऱ्या कशावर तरी क्रिया घडल्यानंतर ती ज्या कशावर घडते त्याला आपण कर्म म्हणतो. दुसरी गोष्ट, प्रत्येक वाक्यात कर्म असेलच असं नाही. आणि मग कर्म कसं ओळखायचं? क्रियापद शोधा, कर्ता शोधा, आणि कर्त्याने जी काही क्रिया केली आहे, म्हणजे ही क्रिया जी घडलेली आहे ती ज्याच्यावर घडली, ज्यानं सोसली, कोणाकडे रोख होता, त्याच्यावर, त्या शब्दाला आपण कर्म असे म्हणणार. आणि अर्थात तो शब्द कर्ता सोडून वेगळा शब्द हवा. जर कर्त्यावरच ती क्रिया घडली असेल तर त्या वाक्यामध्ये कर्म नाही अशी मांडणी आपण करतो आहोत. I hope तुम्हाला कर्म म्हणजे काय हे समजलेलं असेल. याच्यावर आधारित काही उदाहरणं सोडवल्यानंतर तुम्हाला ही संकल्पना अधिक क्लिअर होईल. Thank you.